श्री स्वामी समर्थ. कधीतरी स्वामींजवळ नुसते बसावे असे वाटते. देवघरातल्या स्वामींच्या तसवीरीला पाहावे व कधीतरी स्वामीजवळ नुसते बसावे. मुलगी जशी दिवसभरातून थोडा वेळ आईजवळ बसते, दिवसभराचा थकवा आई नुसत्या प्रेमळ नजरेने घालवते, तसे या स्वामीमाऊलीचे प्रेम हृदयात साठवावे. कधीतरी स्वामीजवळ नुसते बसावे. काही मागू नये, काही सांगू नये, सारे संभाषण नुसत्या नजरेतून व्हावे. कधीतरी स्वामीजवळ नुसते बसावे. आपल्या स्वामीमाऊलीकडून डोक्यावरून, पाठीवरून हात फिरवून घ्यावे. विलक्षण शांती देणाऱ्या स्पर्शाला अनुभवावे. कधीतरी स्वामीजवळ नुसते बसावे. शांतपणे स्वामींकडे पाहत राहावे. या सगुणरूपी चैतन्यातील आनंद व समाधान अनुभवावे. कधीतरी स्वामीजवळ नुसते बसावे. स्वामीजवळ बसून नामस्मरण करावे. अनुभव घेऊन त्यात विलीन होऊन जावे. आपोआपच आपल्या मीपणाचे विसर्जन व्हावे. कधीतरी स्वामीजवळ नुसते बसावे. त्यांच्याजवळ नुसत्या बसण्याने काय मिळते हे त्यांचे त्यांनीच अनुभवावे. दररोज थोडा वेळ तरी स्वामीमाऊलीजवळ बसावे. श्री स्वामी समर्थ.